मालेगाव वन विभागाच्या आशीर्वादानं आज दररोज लाखो रुपयांचं लाकूड कंपनीमध्ये येत आहे. तसेच कडुलिंब, बाबूळ, लिंबू अशा अनेक प्रकारची झाडं तोडून वखारीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान. मग माल आला कुठून असं अनेकदा मालेगाव तालुक्याच्या मुली विभागाच्या अधिकाऱ्यांना माहिती असून देखील दर महिन्याला पाच ते सहा लाख रुपये वसूल करणारा नाकेदार कोण? तसेच नातेदारावर जबाबदारी एवढी मोठी की तो जे ट्रॅक्टर असेल ते कधीही सोडू शकतो. म्हणून मालेगाव तालुक्यातील वन विभागाची कमाई मोठ्या प्रमाणात वाढत आहे. शासनानं अवैध वृक्षतोडीला आळा घालण्यासाठी पन्नास हजार रुपयांच्या दंडाची तरतूद केली आहे. त्याची अंमलबजावणीही होताना दिसत नाहीये. कारण मालेगाव तालुक्यातील वडनेर, खापोडी, करजगव्हाण, मनमाड रस्ता मोठ्या प्रमाणात लाकडांचा ढीग दिसत आहे. त्यामध्ये सर्वात जास्त कडुलिंबाचं झाड मोठ्या प्रमाणात गाडीमध्ये भरताना देखील दिसतंय. पण यावर कारवाई करण्यासाठी वन विभागाला एकही अधिकारी यामध्ये दम राहिलेला नाहीये. कारण त्यांच्या कर्तव्य ठेकेदारापुढे गहाण ठेवलं गेलंय आणि ठेकेदार सर्वांकडून पैसे गोळा करून वन नाट्यदाराला देतो आणि ते सर्व ऑफिस वाटप होते. म्हणून मालेगाव तालुक्यातील आतापर्यंत मोठ्या प्रमाणात अवैध रीतीनं वृक्षांची कत्तल केली जात आहे. तसेच लाकूड कुठलं तर चाळीसगाव साखरी इथून देखील मोठ्या प्रमाणात कडुलिंबाचं लाकूड मोठ्या प्रमाणात मालेगावमध्ये येत आहे. यासाठी नाशिक वन क्षेत्रपाल यांनी एक वेळा डोळे उघडून पाहावं. जर त्यांनी विकत घेतलं गेलं असेल तर वनमंत्री व पालकमंत्री यांनी दखल घ्यावी अशी मागणी सर्वसामान्य शेतकरी करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.